नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी krushi Mitra shridhar आपल्या krushi Mitra shridhar या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. मित्रांनो, जवळपास आपण पाहू शकता हरभरा 25 ते 20 दिवसाचा झाल्यानंतर मला भरपूर असे मॅसेज येत होते की दादा हरभरा हिंग बघा या प्रकारे मर होत आहे, यासाठी उपाययोजना कोणती करावी, त्याबद्दल फवारणी कोणती करावी कॉमेंटमध्ये विचारत होते. त्याबद्दल त्या शेतकऱ्यासाठी मी हा खास व्हिडिओ बनवत आहे. शेतकरी मित्रांनो, जवळपास 20 ते 25 दिवसाचा हरभरा झाल्यानंतर या प्रकारे मर लागू शकते, जेणेकरून आपल्या महाराष्ट्रात जमिनीमध्ये जास्त ओलावा असल्यामुळे ह्या पद्धतीची मर लागत आहे. यावर उपाययोजना कोणती करावी त्याबद्दल मी तुम्हाला संपूर्ण माहिती आणि सविस्तर सांगणार आहे. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा, जेणेकरून आपल्याला संपूर्ण औषधाचे प्रमाण किती ml टाकावे व फवारणी कशी मारावी हे तुम्हाला मी सांगणार आहे. आणि त्याचबरोबर हरभऱ्याला या फुटवे जास्त फुटण्यासाठी काय उपाययोजना करावी हे पण मी सांगणार आहे. मित्रांनो, जर आपल्या चॅनलवरती कोणी नवीन शेतकरी आला असेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असे नवीन नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. मित्रांनो, या स्टेजमध्ये असताना आपल्या हरभऱ्याला एक चांगल्या प्रकारचे बुरशीनाशक, कीटकनाशक आणि एक टॉनिक घेणे गरजेचंच असते. मित्रांनो, बुरशीनाशक घेत असताना आपल्याला मर जाणवत असले, ह्या प्रकारे मर जाणवत असते. ही मर रोखण्यासाठी मित्रांनो आपल्याला योग्य बुरशीनाशक घेणे गरजेचं असते. योग्य बुरशीनाशक घेत असताना मित्रांनो आपण सध्या आपल्या मार्केटमध्ये भरपूर बुरशीनाशक असतात, पण मरीसाठी योग्य बुरशीनाशक घेत असताना मित्रांनो सिजंटा कंपनीचं रेडीमिल गोल्ड हे बुरशीनाशक एक चांगल्या प्रकारे चांगला रिझल्ट असलेलं, एकदम मस्त रिझल्ट असलेलं रेडीमिल गोल्ड घेऊ शकता. रेडीमिल गोल्ड घेत असताना मित्रांनो 30 ग्रॅम प्रति 15 लिटर पाण्यासाठी घेऊ शकता. त्याचबरोबर आपण रोको पण घेऊ शकता. रोको घेत असताना 30 ग्रॅम प्रति 15 लिटर पाण्यासाठी हे पण घेऊ शकता. आणि त्याचबरोबर मित्रांनो आपल्याला एक याबरोबर कीटकनाशक घेणे आवश्यकता असते. कीटकनाशक घेत असताना या स्टेजमध्ये मला जाणवलेलं आहे कुठे कुठे काळ्यासर रंगाचे शेंडे खाणाऱ्या अळीचा प्रादुर्भाव दिसत आहे. ते कीटकनाशक घेत असताना आपल्याला 5 EC असलेलं एमोमॅक्टिन बेंझिन घेणे गरजेचं असते. कोणत्याही कंपनीचं घ्या तुम्ही, 5% त्याच्यात EC असलेलं एमोमॅक्टिन बेंझिन बोटव्याच्या स्वरूपात आपण घेऊ शकता. त्याचं प्रमाण घेत असताना 15 ग्रॅम प्रति 15 लिटर पाण्यासाठी घेणे गरजेचं असते. मित्रांनो, सर्वात जास्त महत्त्वाचं म्हटलं तर आपल्या हरभरा पिकासाठी जास्त फुटवा, जेवढा जास्त फुटवा तेवढं जास्त उत्पादन आणि जास्त आपला हरभरा हे होऊ शकतो. त्यामुळे फुटवा फुटण्यासाठी मी तुम्हाला 2-3 टॉनिक सांगतो. टॉनिक घेत असताना त्याचे प्रमाण पण सांगतो. मित्रांनो, टॉनिक घेत असताना ॲम्बिशन बाहेरचं आपण ॲम्बिशन घेऊ शकता. ॲम्बिशन घेत असताना मित्रांनो 30 ml प्रति 15 लिटर पाण्यासाठी घेऊ शकता. व तसेच त्याच प्रकारे ज्या शेतकऱ्याला ॲम्बिशन मिळत नाही त्या शेतकऱ्यांनी आपल्याला सिजंटा कंपनीचं इसाबिन घेऊ शकता. इसाबिन व तसेच जर काही शेतकऱ्याला आपल्याला स्वस्तात मस्त घ्यायचं असेल तर बायोविटा घेत असताना 35 ml प्रति 15 लिटर पाण्यासाठी आपण घेऊ शकता. अशा प्रकारे एकंदरीत ही होती मर रोग व जास्त फुटवा व तसेच अळी नियंत्रणासाठी ही फवारणी. याच अशा नवनवीन फवारणीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. व काही शेतकऱ्याला आपल्याला तुरीला फुल अवस्थेमध्ये एकदम जास्त फुल उगम शकता करण्यासाठी कोणती फवारणी घ्यावी याबद्दल पण व्हिडिओ मी आपल्या चॅनलवरती टाकलेला आहे. तो व्हिडिओ जाऊन अवश्य पाहावा व तूर उत्पादन शेतकऱ्यांनी ती फवारणी घ्यावी, जेणेकरून मी तुम्हाला दाखवू शकतो. इकडे आपली तूर आहे, ह्या तुरीला योग्य ती फवारणी करून आपण पाहू शकता किती फुलांनी बहरलेली आहे. त्यामुळे योग्य नियोजन आपल्या मार्गदर्शनाखातीर भरपूर शेतकऱ्याला ह्याचा फायदा झालेला आहे. तरी असेच योग्य मार्गदर्शन मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला तर मग आपण भेटू शेतकरी मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.